नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण आंबेजवळगा या तांड्यावर आलेलो आहोत आणि या तांड्यावरच्या लोकांना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणि जिल्ह्यामधील जिल्हा नियोजन समिती असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा परिषदेचं सामाजिक विभाग असेल, या गावाचे सरपंच असेल, या कुठल्याही माध्यमातून या गावाला सवलती मिळत नाहीत. आणि या गावात येत असताना आम्ही रोड पाहिला, तो रोड आम्ही मागील 30 वर्षापासून असाच पाहतो. या रोडवरून या तांड्यावरसुद्धा ये जा करणाऱ्या लोकांना गाडी मोटरसायकलला सुद्धा वाट निवडावी लागते. या ठिकाणी मणके पाठीचे पूर्ण संपले जातील, पाठीचे आजार, अशा पद्धतीच्या या आंबेजोळगे गावात येत असणाऱ्या ये जा करणाऱ्या लोकांना असा त्रास भोगावा लागतो आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारची ही जागा त्यांच्या नावावर नाही आणि जागा नावावर नसल्यामुळे यांना घरकुल योजना मिळत नाही किंवा सरकारच्या वेगवेगळ्या जी योजना आहेत त्या योजना मिळत नाहीत. या विषयावर आपण माहिती घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत सुरेश पवार, हे या समाजाचे एक नेते आहेत. त्या नेत्यांना आपण विचारूया की या महाराष्ट्रामध्ये राहत असणाऱ्या लमाण बंजारा समाजाची काय परिस्थिती आहे, आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत सुरेश पवार साहेब. पवार साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे? मी काल बी ऊसतोड कामगार संघटनेच्या माध्यमातून तुम्ही ऊसतोड करणाऱ्या लोकांचा ग्राउंड रिपोर्ट केला, त्यांचीही व्यथा दाखवली. आज तुमच्या बंजारा समाजाच्या लोकांकडेही तुम्ही आलात. आज बंजारा समाजाच्या या जीवन जगणाऱ्या माणसाला, जनावराला न्याय मिळतो आहे, पण जिवंत असणाऱ्या गावकुसाबाहेर राहणाऱ्या बंजारा समाजाला न्याय मिळत नाही. काय म्हणाल याच्यावर?
आज या एक धाराशिव जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही बंजारा वस्ती आहेत, बंजारा तांडे आहेत, या धाराशिव जिल्ह्यामध्ये सरासरी 55 तांडे असे आहेत की त्या तांड्यांना स्वतःची जागा नाही. स्वतःच्या नावावर जागा नसल्यामुळं कसल्याच प्रकारच्या शासकीय सुविधा, समजा घरकुल असेल, कुठल्याही विकासात्मक योजना असतील, या संदर्भात आम्ही गेल्या महिन्यामध्ये 11 तारखेला या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांकडे आम्ही या महाराष्ट्रातील जे काय फॉरेस्टच्या जागेवर, गायरानाच्या जागेवर किंवा शासकीय जागेवर जे काही तांडा वस्ती वसलेली आहे त्या तेथील जे काही निवासाच्या प्रयोजनामध्ये ते अतिक्रमण करून राहतात, अशा लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 2000 स्क्वेअर फूट जागा मिळावी यासाठी मी स्वतः आदरणीय बावनकुळे साहेबाकडे निवेदन दिलो. त्यांना बंजारा समाजाच्या व्यथा सांगितले. त्याच्यानंतर बावनकुळे साहेबांनी धाराशिव जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी आहेत यांना एक आदेश दिलेला आहे, त्यांना आमच्या निवेदनाच्या अनुषंगानं मेल केलेला आहे आणि तात्काळ त्यांना बैठक घेण्यासाठी देखील सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आम्ही धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांना या जे काही या धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 तांडे जे गायरान जागेवर, फॉरेस्टच्या जागेवर आहेत त्यांच्या संदर्भात लवकरात लवकर बैठक बोलवण्यासाठी देखील आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट मावशी, तुमच्या या तंड्यावर समजा एखादा व्यक्ती मयत झाला तर त्याला स्मशानभूमी बांधून सरकारनं दिलेली आहे का?
दिली नाही.
मग कसं अंत्यविधी कशी करतात?
मग द्या म्हणलं तर देत नाही ती. फारिटात नेलं तर फारिटात जाळू देत नाही ती.
फारिस्टात नेलं तर फारिस्टात जाळू देत बर.
फारिटात जाळू देत नाही ती. मग आम्हाला स्मशानभूमी मागितला तर दिली नाही.
समजा पावसाळ्यात जर मयत झालं तर काय करता?
ती काय तसंच पत्रावर टाकून हे करायली ती.
म्हणजे एवढी परिस्थिती बिकट आहे.
हा,
तुम्हाला ही जागा जी आहे ना, ही जागा ही सरकारनं जागा दिलेली आहे का?
नाही.
घरकुल योजना मिळाली?
आम्हाला घरकुल एक सुद्धा मिळालं नाही, जागा नाही म्हणून, नावावर जागा नाही म्हणून घरकुल आल्याला माघारी गेलं.
DRDचे नंबर, घरकुल असं काही मिळाले का तुम्हाला?
काय नाही, काय नाही.
सरकारचं काहीच मिळालं नाही. साहेब काय म्हणालो याच्यावर, ही काय कंडिशन आहे बघा.
एकंदरीत ही दयनीय परिस्थिती बंजारा समाजाची आहे आणि एक शर्मेची बाब आहे. मला शासनाला, सरकारला सांगायचं आहे, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि आदरणीय या मंत्रिमंडळातले पॉवरफुल मिनिस्टर महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांना एक मला याच्या माध्यमातून एक संदेश, एक मला विनंती करायचं आहे.
बोलू नका हो.
जे काही आमच्या बंजारा समाजाची व्यथा आहे, या देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 ते 80 वर्ष झाले, आजपर्यंत आमच्या बंजारा समाज हा पेस्टमध्ये जीवन जगतोय. त्यांना राहण्यासाठी स्वतःची जागा नाही, स्वतःचं घर नाही आणि अन्न आणि वस्त्र आमच्या ताकदीवरती आम्ही कमवतोय, आमच्या बळावरती आम्ही कमवतोय. तुम्ही निवारा किंवा निवारा बांधण्यासाठी जागा तरी द्यायला पाहिजे.
Correct.
आमच्याकडे ह्या प्रति पंचवार्षिक योजनेमध्ये जे काय विधानसभेचे निवडणुका असतील किंवा लोकसभेच्या निवडणुका असतील, यांच्या निवडणुका होईपर्यंत आमच्या बंजारा समाजाचा मतदान घेईपर्यंतच ती लोक आमच्या तांड्यापर्यंत येतात. आणि जे काही आमची हाल अपेष्ट आहे, जे काही बंजारा समाजाला राहण्यासाठी स्वतःची जागा नाही, घरकुल नाही, त्यांना पिण्याचं पाणी नाही, त्यांना रस्ते नाही, त्यांना कुठल्याच प्रकारच्या शासकीय सुविधा नाहीत.
तुम्हाला थांबवतो जरा. तुम्ही सांगितलं की 55 तांडे आहेत. 55 तांड्यामध्ये सुद्धा आता आपल्या समाजाला स्मशानभूमी नाही, प्रेताची वाताहत होत आहे, हेळसांड होत आहे. त्यांच्या प्रेताची जर हेळसांड झाली तर सगळ्या महाराष्ट्रात आग लागते. आपल्या गरिबाच्या प्रेताला जाळण्यासाठी नुसतं शेडसुद्धा नाही आणि त्याला स्वतःची मालकीची स्मशानभूमी नाही. 55 तांड्यावर अशीच परिस्थिती आहे का?
आता सांगायचं म्हणलं तर ही मोठी समस्या अनेक लज्जास्पद आहे.
बरोबर.
एक बंजारा समाजाचा मी एक युवक म्हणून मला सांगण्यासाठी लाज वाटते. या माध्यमातून या महाराष्ट्र राज्यांचे मुख्यमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे, बंजारा समाजाच्या विकासासाठी आपल्याला फार मोठं काम करावं लागेल, त्यांना बंजारा समाजाला न्याय मिळवून द्यावं लागेल. कारण का हा बंजारा समाज बाहेरून येऊन या ठिकाणी राहिलेला नाही, हा भारतातलाच नागरिक आहे, भारतातलाच रहिवासी आहे.
बरोबर बरोबर.
आणि या स्मशान शेवटी जे काय वयोवृद्ध होऊन जे काय ज्यांचं निधन होतं आहे त्यांना देखील शेवटी त्यांचं जाळण्यासाठी देखील आमच्या हक्काची जागा नाही आहे.
जाळाय जागा नाही. एक मिनिट येतो मी तुमच्याकडे. तुम्ही मला सांगा, तुमचे जी लहान लहान लेकरं आहेत ती लेकरं सरकारच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत गेले पाहिजेत. तशी सरकारची शाळा तुमच्या या तांड्यावर गाड्या येतात का सरकारच्या? बरं का, नाहीतर कुणाच्या तर चव्हाणच्या ते शाळेचं सांगू नका आम्हाला. जिल्हा परिषद सरकारची गाडी आहे का तुमच्याकडे?
सरकारच्या गाड्या येत नाही त्या, येत नाही त्या सरकारची गाडी येत नाही.
तुमचे लेकरं कुठे शिकवता नेमकं?
इथं शाळा आहे, शाळा शिकविता आपण, आश्रम शाळेत पाठवता.
आणि तुम्हाला शाळेत जाण्यासाठी ही रस्ते चांगले आहेत का?
नाही
नाही नाही,
काय मग लेकरं कसे शिकते तुमचे?
असंच जाते ती, कधी जाते ती,
जात नाही देव का लेकरं आमची.
हे बाळा, तू कसं शिकतो रे, कसं जातो शाळेत?
कधी खेळते ती.
गाडीची बोलन रे.
तुम्हाला ते अन्न पाणी देण्याचे जे पोषण आहाराचं खाद्य आहे ते लेकराला देतात का जिल्हा परिषद?
देत नाही ते, देत नाही ते.
नाही नाही, कुणाला नाही.
बोल नाही जावान
देत नाहीत.
नाही,
केलं शाळा मग देत नाही तिले.
हा, जिल्हा परिषद शाळेत नाही देत नाहीत.
जिल्हा परिषदला आहे, जिल्हा परिषदला आहे तिथं.
जिल्हा परिषद आहे फक्त भात चांगल्या दर्जाचा देतात का काय खराब असतो?
ती भात करून देते ती तिथं.
आता कसलं तरी पण लेकराला खावं लागतं, लेकराला तर खावं लागतं.
रेग्युलर देतात का?
कसलं देते
रेग्युलर देतात का? रेग्युलर देतात. पण जिल्हा परिषद शाळा आहे कितवीपर्यंत आहे?
हाय हाय चौथीपर्यंत.
चौथी
काय काय सोयी आहे त्याच्यात?
काय ते खाऊच आहे तेवढं काय
आवडले अंगाने रे
ए ये ना बाई, कोण नाही ते कितीपर्यंत आहे?
सर, इथला सगळ्यात मोठी प्रॉब्लेम म्हणजे सर, इथं एखाद्या महिलाला, गर्भवती महिलाला एखाद्या हॉस्पिटल नेण्यासाठी सगळ्यात मोठी हे आहे सर अडचण.
तू का आपण आपण का
हा बरं, एखादी महिला जर गरोदर असेल, तिचं बाळंतपण करायचं असेल तर
रस्ता नाही आम्हाला.
ते काय असंच जायचं.
या रोडून, असल्या रोडून,
ह्या रोडने जायचं, असल्या रोडवर जायचं.
माध्यमातून
हे एकच रोड आहे आम्हाला.
त्या ह्या रोडून जाता, कसं जाता?
सांगू इच्छितो सर,
का असं बळजबरी न्यायचं, गाडी बी येत नाही लवकर सरकारची.
काय सर, कसं आहे परिस्थिती?
ॲम्ब्युलन्स सुद्धा येत नाही सर इथं, ॲम्ब्युलन्स सुद्धा येत नाही सर.
तुम्हाला आम्हाला या गाडीहून येताना एवढी परेशानी झाली की आपल्याला वाटायला आपणच त्या रोडवर पडतो का काय की.
एकच समस्या आहे, ह्या घरकुल बांधण्यासाठी जागा किंवा राहण्यासाठी जागाचा प्रश्न नाही आहे. आता येत असताना रस्त्याची देखील फार मोठी समस्या आहे.
अहो रस्ताच मेन आहे साहेब.
या आंबेजवळगे तांड्याला येण्यासाठी रस्ता हुडकावं लागलं, रस्ता आहे की नाही ही फार मोठी समस्या आहे.
माय तुम्ही आता ज्या माणसानं तुमचे 30-30 थमामध्ये बोल ना का, इकडे बघा, ज्या माणसाने 30-30 वर्षे तुमचे मतदान घेतलेत, ज्यांनी मतदान घेतले त्यांच्या 40-40 50-50 लाख रुपयाच्या गाड्या आहेत, ती गाडीतून हवेत यायल्यावानी जातात, पण तुम्हाला रस्ता नाही.
गप आहे. घेतल्या मतदान, हा, ते नेतात नाही.
या माणसाला तुम्ही निवडून देणार का?
आता कशाला देता आता?
देताल का? खरं सांगा मायबापाची इमानदारीनं.
देणार ना आम्ही.
2-2 हजार रुपये देऊन तुमच्याकडून मतदान घेतात.
आम्ही देणार ना त्यांना.
तुम्ही घेता का नाही पैसे?
आम्हाला रुपया बी देत नाही.
हा?
आम्ही
आणि म्हणूनच तुमचं ते काय म्हणतात माहित आहे का, आम्ही पैसे देऊन, ऐका ऐका, आम्ही पैसे देऊन तुम्हाला निवडून देता.
आम्हाला रुपया कोण
ऐका ऐका, मध्ये बोलू नका हो. आम्ही पैसे देऊन तुम्हाला निवडून देता, आम्ही पैसे दिलेत आणि म्हणून आम्हाला यांनी मतदान दिले, म्हणून आम्ही 5 वर्षे यांचं काम करणार नाही, कारण यांनी पैशावर आम्हाला मत विकत दिलंय, म्हणून आम्ही यांचं काम करणार नाही असं त्यांचं मत आहे.
आम्ही घेत आम्हाला पैसे कोणी दिले आम्ही
आता तुम्ही निवडून देणार का?
आम्ही देणार ना.
आता जिल्हा परिषदेचे इलेक्शन आलंय, निवडून खरं राहा, खरं इमानदारीनं, तुम्ही खरं इमानदारी राहिला तर तुमचा विकास होत आहे.
आम्ही देणार ना.
आणि तुम्ही जर असे पैसे आणि कोंबड्याचं मटण घेऊन जर केलं तर तुम्हाला बिलकुल सुद्धा मत मिळणार नाही, तुम्हाला जागा मिळणार नाही, तुमच्या लेकराला शाळा मिळणार नाही. काय सांगाल नेते म्हणून तुम्ही समाजाला?
या या महाराष्ट्र राज्यांचे महाराष्ट्र या बाबतीत महाराष्ट्र राज्यांचे जे काय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत यांना माझी कळकळीची विनंती आहे, या गोरगरिबांच्या विकासामध्ये जेवढे काही आपण लक्ष घालाल किंवा जे वंचित घटकांना न्याय मिळवून द्याल तेवढं म्हणजे हा समाज म्हणजे सांगण्याचं तात्पर्य या मित्र पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही पक्ष आहेत त्या देवेंद्रजी फडणवीस असतील, शिंदेसाहेब असतील आणि अजितजी पवारसाहेब असतील यांच्या माध्यमातून आमची जी मागणी आहे बंजारा समाजाला ज्या ठिकाणी तांडा वस्ती वसलेली आहे, ज्या गायरानामध्ये आहे, फॉरेस्टच्या जागेवरती आहे किंवा शासकीय जमिनीवरती आहे, ही जमीन जी आहे त्यांच्या नावावरती करायचं आणि त्याला स्वतंत्र कबाला द्यायचं आणि जे काही शासकीय वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जे काही विकास करता येईल ते विकास करण्यासाठी आमची कळकळीची विनंती आहे.
नेते म्हणून काय सांगाल? तुम्ही बोलू नका मध्ये आता. तुमच्याकडे माझा थेट प्रश्न आहे आता तुम्हाला अध्यक्ष म्हणून, महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाचा असो, ऊसतोड कामगाराचा असो, सर्वसामान्य माणसाचं तुम्ही काम करतात ग्राउंड लेवलला, तुम्हालाच माझा प्रश्न आहे, तुमच्या समाजाची ऊसतोड कामगाराची जर हे हालत सरकार करत असेल आणि हेच बंजारा समाज सर्वची सर्व महाराष्ट्रातला जवळजवळ या भाजपाच्या पाठीशी आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तुम्ही भरभरून मतदान दिलं आहे, ज्यांनी सरकार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला त्याच बंजारा समाजाला रस्त्यावर मडे जाळायची वेळ येते, तुम्ही त्यांना मतदान करण्याचं आव्हान करणार का?
आज महाराष्ट्र राज्यामध्ये ऊसतोड कामगाराच्या बाबतीत कालच मी आपल्याला सांगितलं की संजयजी शिरसाट साहेब यांच्या सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं येत्या काही काळामध्ये जे काही योजना आणि सुविधा मंजुरी मिळालेली आहे त्यानुसार शासन निर्णय पारित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं
जर नाही पारित झाला आणि ह्यांना असंच राहायची पाळी आली तर तुम्ही कुणाचं काम करणार?
सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं जर आमच्या योजना जे मंजुरी मिळालेली आहे त्या जर लवकरात लवकर कार्यान्वित नाही जर झाले तर आम्ही त्या बाबतीत या अधिवेशनाच्या नंतर 100% निश्चितच आम्ही निर्णय घेणार. आणि दुसऱ्या बाबतीत आता महाराष्ट्र राज्यातील जे काही बंजारा समाज आहे, या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं भरभरून दिलेलं आहे. आणि या राज्यामध्ये BJP सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आदरणीय फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून या धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 तांडे आहेत, या गायरानाच्या जागेवर आणि फॉरेस्टच्या जागेवर आहेत. आणि या धाराशिव जिल्ह्यापुरतीच आमची मागणी नाही, ऑल महाराष्ट्रामध्ये जे काही बंजारा समाज असतील किंवा इतर प्रवर्गातील जे काही समाज या फॉरेस्ट किंवा शासकीय जमिनीवरती आहेत, त्यांना स्वतःच्या हक्काची जागा मिळवून द्यावी, कारण निवासाच्या प्रयोजनामध्ये ज्या ठिकाणी ते
आता तुमच्या काय काय मागण्या आहेत सांगा. आता तुमच्या मागण्या ह्यांच्या म्हणण्यानुसार तुमच्या तंड्याच्या मागण्या यांनी स्पष्ट केल्यात.
आता
तुम्हाला आता महाराष्ट्र सरकारकडे कोणत्या कोणत्या मागण्या?
आता माझी प्रथम मागणी या महाराष्ट्र राज्यांचे लोकप्रिय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांकडे माझी मागणी आहे की जे काही ज्या वस्ती गायरान, फॉरेस्ट आणि सरकारी जागेवरती वसलेले आहेत, त्या वसलेल्या लाभार्थ्यांच्या प्रत्येकी नावावर 2000 स्क्वेअर फूट जागा द्यायची, त्यांना घरकुल मिळवून द्यायचं, त्या वस्तीला रस्ते, लाईट, पिण्याच्या पाण्याची सवलत आणि स्मशानभूमी या योजना मिळवून देण्यासाठी मी त्यांच्याकडे पाठपुरावा आणि मागणी केलेली आहे. त्यानुसार बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकारी यांना सूचना दिलेली आहेत. येत्या काही काळामध्ये त्याची बैठक पण लागणारी आहे. आणि या संदर्भात मी भविष्यामध्ये आमचे जे काही बंजारा समाजाचे मुख्यमंत्री संजयजी राठोड साहेब असतील, इंद्रजीत नाईक साहेब असतील किंवा आमचे मुख्यमंत्री सहायता निधीचे जे काही प्रमुख आहेत रामेश्वरजी नाईक आहेत आणि आमचे धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज आहेत, हे देखील विधान परिषदेवर आहेत, सदस्य आहेत, त्यांच्याकडे देखील मी पाठपुरावा करणार आहे. यांच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री साहेबाच्या वतीनं कडून मी आमच्या बंजारा समाजाला जे काही जागेची कमतरता आहे किंवा फॉरेस्टच्या जागेवरती अतिक्रमण करून राहिलेले आहेत, ती जागा निश्चित करून देण्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे.
नाव सांगा, नाव सांगा, पद सांगा.
मी सुरेश पवार, तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
हे आहेत सुरेश पवारजी. तळमळ एवढी आहे की आपल्या समाजाच्या नातेवाईकाला, समाज बांधवाला मेल्यावर सुद्धा चांगली अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नाही, तरीसुद्धा या शब्दातून अर्वाच्य शब्द महाराष्ट्र सरकारला गेला नाही. ते प्रत्येक मंत्र्याला आदरणीय म्हणतात, पण आदरणीय ज्यांना म्हणताव आपण, त्यांनी आपल्याला 30 वर्ष मडं जाळाय जागा दिली नाही, याचाही विचार अध्यक्षांनी करावा. कारण 30-30 वर्षे आपण त्यांना मतदान देतो आणि ते आपलं मेल्यावर सुद्धा जर सन्मानानं आपल्या माणसाला जाळण्यासाठी जागा देत नसतील तर महाराष्ट्र सरकार तुम्ही चुकताव, अध्यक्ष चुकत नाहीत. हे सर्वसामान्य माणसांची व्यथा तुमच्या पुढं मांडतात. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असं ते म्हणतात. फडणवीस साहेब, 30-30, 40-40 वर्षे बंजारा समाज, गावकुसाबाहेर राहणारा हा समाज तुम्हाला मतदान करत आहे, तुम्हाला मुख्यमंत्री बनवत आहे, पण गाव कुसाबाहेर राहणारा समाज गाव कुसाबाहेरच मेला, पण त्याला आदरणीय स्थान तुम्ही दिलं नाही. हे वास्तव चित्र या ठिकाणी दिसतंय. तर या वास्तव चित्राची परिवर्तन करायचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ लक्ष द्यावं. धाराशिवचे आमदार, नेते असणारे भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, भाजपाचे जिल्ह्याचे नेते असतील, यांनीही सरकार म्हणून या तांडावस्तीकड, बंजारा समाजाकड लक्ष द्यावं आणि या गोरगरिबाला तात्काळ न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा आहे. अन्यथा बंजारा समाजाला तुम्हाला पुढल्या मतदानामध्ये मतदान करता वेळेस विचार करावा लागेल, तुम्हाला मतदान मिळेल का, का मिळणार नाही, याचा विचार तुम्ही करावा आणि या गोरगरिबाला न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा आता बंजारा समाजाची आहे. तर बघूया देवेंद्र फडणवीसमध्ये त्यांच्या विचारामध्ये बदल होईल का आणि आई तुळजाभवानी त्यांना सदसद विवेक बुद्धी देईल का आणि या गरिबाला न्याय मिळेल का, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद आंबेजवळगेकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.